महावितरण, महापारेषण आणि महानिर्मिती कंपनीतील तिन्ही कंपनीतील कर्मचारी, अधिकारी, अभियंते बहात्तर तासाच्या संपावरती आहेत. आम्ही हा संप कुठल्याही आमच्या वैयक्तिक मागण्या किंवा आर्थिक मागण्यासाठी न करता शासनाने जे खाजगीकरण करण्यासाठी काही धोरणं अवलंबलेले आहेत, त्याला विरोध करण्याकरिता आमचा हा संप आहे. ही जन कंपनी जनतेच्या मालकीची आहे आणि जनतेच्याच मालकीची राहिली पाहिजे. खाजगी भांडवलदारांच्या घशात घालण्यासाठी जो काही डाव आहे शासनाचा, त्याला विरोध म्हणून हा संप.
रिस्ट्रक्चरिंग आणि खाजगीकरणाविरुद्ध आमचा नऊ, दहा, अकरा हा तीन दिवसाचा संप आहे. अ, राज्य शासनाने आणि आमच्या महावितरणने हा खाजगीकरणाचा अ, जो कट रचलेला आहे, त्याविरोधात आमचा हा संप आहे. आणि अ, काम कामगार, अधिकारी, अभियंते या तिन्ही अं, एक मूलभूत अ, प्रश्नावर सर्वजण आम्ही संपामध्ये सामील आहोत.
महाराष्ट्रातील वीज उद्योगामध्ये शासनाच्या मालकीच्या असलेल्या कंपन्या यांच्या हळूहळू वेगवेगळ्या मार्गाने चालू असलेल्या खाजगीकरण याला मुख्यतः विरोध करण्यासाठी, तसेच महावितरण कंपनीमध्ये जे रिस्ट्रक्चरिंग चालू आहे त्या रिस्ट्रक्चरिंगमध्ये अनेक कामगारांच्या जागा या सरप्लस होत आहेत. त्या सरप्लस जागा भविष्यामध्ये त्या जागा नामशेष होणार आहेत. अशा जागा नामशेष होऊ नये यासाठी कंपनी जी आहे, जनतेच्या मालकीची कंपनी आहे, ही कंपनी जनतेच्या मालकीची टिकावी या उद्देशाने कृती समितीतील सात संघटना मिळून या तीन दिवसाचा लाक्षणिक संप या ठिकाणी कंपनीच्या या धोरणात, चुकीच्या धोरणाच्या विरोधात केलेला आहे.